नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती एका कुत्र्याचा असा एक हृदयस्पर्श करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लाखो नाही तर चक्क कोट्यवधी लोकांनी या कुत्र्याचे खूप जसे कौतुक हे केले आहे. कारण की या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखर हे हृदयस्पर्श आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील या कुत्र्याचे कौतुक केल्यास जाऊ शकणार नाही. नेमके काय घडलं या व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला सुंदर व्हिडिओ ब्राझील येथील असून कुत्रा आणि त्याचा मालक रस्त्याने जात असतो आणि अशातच त्याच्या मालकाला ह्या पॅरालिसिसचा झटका येतो आणि तो जमिनीवरती कोसळतो आणि हे बघता स्थानिक धावपळ करतात आणि ॲम्ब्युलन्सला फोन करत रुग्णाला हॉस्पिटलकडे रवाना करतात. आपल्या मालकाला गाडीत टाकून नेलं जात आहे हे बघताच कुत्राही देखील ॲम्ब्युलन्सचा पाठलाग करत हा दवाखान्याजवळ येऊन पोहोचतो. मालकाचा दवाखान्यामध्ये उपचार सुरू होता आणि त्याचा इमानदार कुत्रा हॉस्पिटलच्या बाहेर उभा राहून त्याची प्रतीक्षा करत होता. रुग्णाची कंडिशन खूपच खालावली होती, त्या कारणामुळे त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचे काम हे सुरू झाले. हॉस्पिटलच्या बाहेर मालक येताच स्ट्रेचरकडे हा कुत्राही देखील धाव घेतो आणि स्ट्रेचरच्या अवतीभोवती कुत्रा हा फिरू लागतो आणि स्ट्रेचरसह जेव्हा मालकाला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले जाते तर हा कुत्राही देखील ॲम्ब्युलन्समध्ये चढतो आणि आपल्या मालकाच्या हा पायांजवळ जाऊन बसतो. तो कुत्रा तेथील एकाही व्यक्तीला हा त्रास देत नाही आणि तो आपल्या मालकाची साथही देखील तिथं सोडत नाही. तो शांततेत आपल्या मालकाजवळ हा तो जाऊन बसतो. त्याला बोलताही जरी येत नसले तरीही देखील त्याने जे कार्य केलेले आहे ते अगदी हे हृदयाला भिडले आहे. म्हणूनच तर असंख्य लोक या कुत्र्याचे खूप कौतुक करत आहे. तुमची देखील या व्हिडिओची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.